Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे ओले बोंबील कसे बनवायचे ही रेसिपी इथे मी तुम्हाला शेअर करणार आहे. आता आपण इथे हे जे ओले बोंबील आहे ह्याला आपण ओलं खोबरं, हिरवं वाटण हे सर्व तयार करून आपण इथे ओले बोंबील फ्राय करणार आहोत. तुम्ही कधी हिरव्या वाटणातले ओले बोंबील खाल्लेत का? ते आपण आज इथे बनवणार आहोत. बरेच जण इथे रवा वगैरे त्याच्यात थोडं तिखट वगैरे टाकून फ्राय करतात, पण आपण इथे थोड्याशा वेगळ्या प्रकाराने आपण इथे बनवणार आहोत. आता वाटणामध्ये काय काय घ्यायचं हे मी तुम्हाला इथे दाखवते. त्यासाठी इथे मी भरपूर सारा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आणि दोनच हिरव्या मिरच्या घेतलेले, चार आल्याचे तुकडे घेतलेले, तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेले आणि अर्धी वाटी इथे ओलं खोबरं घेतलेले, ते असे बारीक कट करून घेतलेले आणि एक चमचा इथे जिरे तुम्ही ॲड करू शकता. आता आपण हे मिक्सरला सर्व बारीक फिरून घेणार आहोत. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथे छान थोडंसं पाणी टाकून मी हे बारीक मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता आपण इथे ओले बोंबील बघूया. ओले बोंबील इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले. जेव्हा त्यांच्याकडनं घेतले त्याच वेळेला मी ते त्यांच्याकडनं त्याचे का शे शेपूट कट करून घेतलेले, क्लीन करून घेतले आणि त्यानंतर घरी आणल्यानंतर पुन्हा त्याला छान धुतल्यानंतर मी कॉटनच्या कपड्यामध्ये त्याला अर्धा तास जड वस्तू ठेवून त्याचं पूर्णपणे त्याचं पाणी काढून घेतलेले. आणि आपण त्याचं पाणी काढलं ना ओल्या बोंबीलचं की ते जेव्हा आपण फ फ्राय करतो ना त्यावेळेला ते कडक राहतात, ते ऑलरेडीच मऊ असतात आणि त्यात आपण लगेच रवा लावून त्याला तळायला घेतले की ते अजून फ्राय करताना तुटण्याची शक्यता असते. म्हणून आपण इथे आणल्यानंतर स्वच्छ करून त्याचे कॉटनच्या कपड्यामध्ये त्याच्यावर जड वस्तू ठेवून घ्यायची. आता इथे तुम्ही बघतायत मी पूर्ण जो वाटण होतं हिरवं ते पूर्ण इथे ओल्या बोंबीलला असं लावून घ्यायचं. दोन्ही साईड त्याच्या पूर्ण आपल्या वाटण्याला अशी कवर करून घ्यायची. मस्त आपलं ह्या वाटणाचं त्याला असं दोन्ही साईडला कोटिंग बसलं पाहिजे इतपत आपल्याला हा मसाला जो केलेला आहे ना तो त्याला छान लावून घ्यायचा. की आपण हे जेव्हा फ्राय करतो, रव्या रवा लावून फ्राय करतो ना त्यावेळेला ते खायला अतिशय असे टेस्टी आणि कुरकुरीत, त्यात ते हिरवं वाटण खूप छान लागतात. ट्राय करून बघा. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि अजून एक वाटी घेणार आहे. दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. नीट करून घ्यायचा स्वच्छ. आणि त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले, अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली, एक चमचा भरून इथे तिखट टाकून घेतलेले. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार इथे टाकू शकता. आणि एक चमचा भरून इथे मी थोडेसे जिरे हलकेसे भाजून घेतलेले, ते कुटून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेतलेले. पूर्ण आपलं आता इथे छान मिक्स करून घेतलेले की जे मसाले टाकले ना पूर्ण रव्याला हे छान लागले गेले पाहिजे.
आणि त्यानंतर इथे मी असा ओला बोंबील घेतलेला आहे आणि त्याला छान असं ह्या रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण इथे ओल्या वाटणाचं केलं ना त्याचप्रमाणे पूर्ण असा रवा तिथे टाकायचा आणि प्रेस करत करत पूर्ण याला लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला पूर्ण अशा छान रवा लागल्या गेल्या पाहिजे. ज्याप्रमाणे आपण इथे ओला मसाला लावला त्याचप्रमाणे पूर्ण असं दाबून भरायचा रवा पण तेवढं ते फ्राय करताना छान लागतं. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. एकच पळी इथे मी तेल ॲड केलेलं आहे. इथे काही जास्त आपल्याला तेलाचा वापर होत नाही आपला. आता तेल छान तापल्यानंतर गॅसची फ्लेम ही मिडियमच करायची. त्यानंतर इथे मी हे ओले बोंबील हळूच आपण इथे तेल गरम आहे सावकाश सोडून घ्यायचे. जेवढे पॅनमध्ये बसेल तेवढेच सोडायचे. इथे सोडल्या सोडल्या आता आपण हे लगेच ह्याची साईड चेंज करायची नाही. एक मिनटं आपण हे छान होऊन द्यायचे आणि त्यानंतर इथे आपण ह्याची साईड चेंज करून घ्यायची. हे बघा इथे ह्याची साईड मी चेंज करत आहे. मस्त असे इथे फ्राय झालेले तुम्ही बघू शकता. ह्याची खालची बाजू छान फ्राय झाल्याशिवाय आपण ह्याची साईड चेंज करायची नाही, नाहीतर मग ती तुटण्याची शक्यता असते. आणि आपल्याला एक उलटण्याने जमत नसेल तर आपण दोन उलटणे घेऊन ह्याचे चेंज केली साईड तरी चालेल. आणि अशा हिरव्या वाटणाचं तुम्ही एकदा ओले बोंबील बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतात. त्या वाटणामध्ये आपण ओलं खोबरं, कोथिंबीर, जे पुदिना हे जे सर्व साहित्य टाकतो ना, जिरे, त्याचा फ्लेवर इतका छान येतो जेव्हा आपण हा फिश खातो ना ओले बोंबील त्यावेळेला. वर मस्त त्याचं कोटिंग आपण रव्याचं केलेलं असतं आणि आतमध्ये जे आतली लेअर असते ना ती त्या वाटणाची असते. आणि आपण ज्या वेळेला हे फ्राय करतो त्यावेळेला तुम्ही इथे बघू शकता मस्त असा गोल्डन कलर कलर आलेला आहे हलकासा. इथे तुम्ही बघ बघतायत एक हलका गोल्डन कलर आलेला आहे आणि तेवढंच ते खायलाही खूप चविष्ट आणि अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे काढून घेऊया आणि इथे मी दुसराही त्याचप्रमाणे सोडून घेतलेले. तुम्हाला जर ही माझी ओले बोंबीलची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आता मी सर्व ओले बोंबील असेच बनवून घेणार आहे आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.